नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ghagra चोळी कशी शिवायची तेही साडीची. तर इथे बघा, ही साडी मी तुम्हाला दाखवते. या साडीपासून आपल्याला ghagra चोळी शिवायची आहे आणि ही ghagra चोळी आपल्याला नवरीसाठी शिवायची आहे. खाली स्कर्ट आणि वरती ब्लाऊज अशा प्रकारे. तर चला आता याची मी तुम्हाला कटिंग दाखवते. तर कटिंग करताना नेहमी सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊज पीस जो आहे तो व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी साडीतला ब्लाऊज पीस कट करून घेतला. त्याच्यानंतर इथे पूर्ण ब्लाऊजला इथे इस्त्री करून घेतली आणि आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर इथे बघा, ब्लाऊज कटिंग करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे एक मीटर अस्तर कट करून घेते. एक मीटरमध्ये आपला ब्लाऊज होणार नाही, कारण ब्लाऊजची उंचीही भरपूर आहे आणि बॅक ओपन आहे आणि हात पण पफ स्लीव्ज आहेत, हाताची उंची पण भरपूर आहे. त्याच्यासाठी पण सगळ्यात अगोदर आपण फ्रंट आणि बॅक दोन्ही कट करून घेऊया. इथे बघा, सगळ्यात अगोदर मी इथे अस्तर सरळ करून घेतलं. त्याच्यानंतर बघा, इथे आपल्याला उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर बॅक ओपन असल्यामुळे अर्धा इंच एवढं आपल्याला मार अर्धा इंच एवढं माप घ्यायचं आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर उंचीचं माप टाकायचं आणि डीप नेक आहे हा ब्लाऊज, तर त्याच्या साडेपाच इंच मी इथं शोल्डर घेतलेला आहे आणि सहा इंच इथं मुंड्याचं माप घेतलेलं आहे. आणि छाती आहे आपली छत्तीस इंच, त्याचा चौथा भाग नऊ इंच आणि साईडला दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर डीप नेक असल्यामुळे इथे बघा अर्धा इंच आपल्याला मार्किंग करायचं आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आणि इथून आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या अर्धा इंच कशासाठी क्रॉस बॅक दिलेला आहे, तर जेव्हा पण आपला जास्त डीप नेक असतो त्यावेळेस या आपल्याला क्रॉस बॅक द्यावं लागतं, कारण डीप नेक असतो तो खूप जास्त पसरतो, मग तिथं पाठीमागे चुन्या पडतात, तर तशा चुन्या पडू नयेत त्याच्यासाठी आपल्याला ही क्रॉस बॅक द्यायचं असतं. ओके, त्याच्यानंतर बघा इथे पाठीमागे जी पट्टी असते खालची आपली गळ्याची, तेवढं माप त्याच्यात एक इंच प्लस करून माप टाकलं आणि वर गळा रुंदी आहे ती अडीच इंच घेतली आणि त्या गळ्यासाठी बॉक्स तयार करून घेतला. तर पूर्ण हा पाठीमागचा गळा आहे तो बारा इंच डीप नेक आहे. तर इथे बघू शकता खूपच डीप नेक आहे ब्लाऊज. तर इथे बघा आपण पाठीमागे मटका गळा बनवणार आहोत आणि पाठीमागे हुक देणार आहोत. खूप सुंदर अशी पायपिंग वगैरे लावून हा ब्लाऊज बनवणार आहेत आणि या ब्लाऊजला आपण इनविजिबल पायपिंग लावणार आहोत. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच. तर इथे बघा बॅक पार्ट मी इथं कटिंग करून घेतलं, जसं मार्किंग केलं होतं तसं. त्याच्यानंतर बघा इथं आता आपल्याला हुकायसाठी एक्स्ट्रा ठेवायची गरज नाही, उलट जो आपण अर्धा इंच वाढवून घेतलं होतं ते बाहेरच्या साईडला ठेवायचं आणि नंतर मग आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक पार्ट जसा आहे तसा, फक्त ते अर्धा इंच आपण सोडलं होतं ना हुकायसाठी, ते आपल्याला इथं बाहेरच्या साईडला थोडंसं सोडायचं आहे, नाहीतर मग आपला शोल्डर उतरू शकतो त्याच्यासाठी. ओके, इथं बघा आता बॅक पार्ट मी जसा आहे तसा मार्किंग करून घेतला आणि प्रिन्सेस कट असल्यामुळे खालच्या साईडला आपल्याला इथं अर्धा इंच ते पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे.
तर ऑलरेडी याची उंची खूप होती, त्याच्यामुळे मी फक्त अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तुमची जर थोडी कमी हाईटला असेल तर तुम्ही इथं पाऊण इंच पण वाढवून घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथं बॉक्स तयार करून घेतला आणि अर्धा इंच आतमध्ये मार्किंग करून मी इथं पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला. तर इथे बघा पुढचा गळा घेतलेला आहे मी इथं सहा इंच. तर गळा रुंदी अडीच होती तशीच गळा रुंदी ठेवली, खाली पण अडीच इंच घेतलं आणि गळ्याचं माप टाकलं सहा इंच. वरून टक्स पॉईंट टाकलेला आहे इथे मी अकरा इंचावर, कारण खूप हायटेड आहे मुलगी, त्याच्यामुळे तिचं मी अंगावरून मेजरमेंट घेतलं होतं तर अकरा इंच आपलं टक्स पॉईंट आलं होतं. तरी त्या अकरा इंचावर मार्किंग केलं आणि आडवं मी चार इंच केलेलं आहे आणि खाली साडेतीन इंच अशा प्रकारे मार्किंग करून मी इथं प्रिन्सेस कटचा शेप देऊन घेतला आहे. तर इथे बघा अशा प्रकारे माप घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला टक्स द्यायचा आहे सव्वा दोन इंचाचा. तर इथे बघा मी सव्वा दोन इंच घेतलं, तसंच सरळ वरती दोन इंच घेतलं आणि इथे प्रिन्सेस कटचा शेप दिला. त्याच्यानंतर बघा आपण जेवढा पण टक्स घेतलाय ना तेवढा इकडे आपल्याला साईडला वाढून घ्यायचा असतो आणि जिथं आपण छातीचं मार्किंग केलेलं आहे तिथं वरती एक इंच, तर म्हणजे टोटल आपण वरच्या साईडला एक इंच आणि खालच्या साईडला अडीच इंच अशा प्रकारे वाढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बॅक पार्ट असा ठेवायचा आणि साईडला साईड आपली फिटिंगची लाईन जिथं आहे तिथपर्यंत मार्किंग करायचं आणि अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची. सेम त्याच पद्धतीने हुकायच्या पट्टीला पण जेवढं आपलं उंचीचं मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला क्रॉस लाईन आखून घ्यायची आणि जसं आपण मार्किंग केलेलं आहे अगदी तसंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो आपला घागऱ्याचा ब्लाऊज आहे, त्यामुळे त्याची उंची थोडी जास्त आहे, कारण घागऱ्याचा ब्लाऊज आपल्याला थोडासा जास्त उंचीला शिवायचा असतो, नाही तर मग मध्ये जास्त पोट दिसतं, मग बऱ्याच जणींना ते आवडत नाही. त्याच्यासाठी ह्या ब्लाऊजची मुलगी पण उंच आहे आणि आपल्याला याची उंची पण जास्तच ठेवावी लागते नेहमी आपल्या ब्लाऊजपेक्षा. इथे बघा फ्रंट आणि बॅक दोन्ही पण आपल्या इथं कटिंग करून झालेले आहेत. आता इथं आपण गळा मार्किंग करून घेऊया. तर इथे बघा पाठीमागे मी परफेक्ट असा मटक्या गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर आपण तो नंतर स्टिचिंग करताना कटिंग करून घेऊया. तर आता मी तुम्हाला इथं बाहीची कटिंग सांगते, प फुगा बाही आपल्याला कशा प्रकारे कट करायची असते. तर इथे बघा हे डबल फोल्ड आहे. आता नंतर इथं हे चार फोल्ड करून घ्यायचं आणि इथं छातीच्या चौथा भागा एवढा आपल्याला डबल चार फोल्ड करायचं असतं. तर इथे बघा बरोबर नऊ इंच मी घेतलेला आहे आणि नंतर अस्तर सरळ करून घेतलं. आपली बाही जी आहे ते साडे अकरा इंच आहे, तर इथं बारा इंच मी इथं मार्किंग साडेबारा इंचावर इथं मार्किंग करून घेत आहे. तर बघा बरोबर साडेबारा इंच मार्किंग करून घेतलं, कारण पफ पण येणार आहे ना, तर खूपच जास्त मोठी पफ स्लीव्ज होत येत होती. तर पण कस्टमरने तेवढीच घ्यायला सांगितली होती, त्यामुळे मी तेवढीच घेतली. मला वाटायचं थोडंसं अर्धा इंच कमी करावं, कारण बारा आणि पफ इंच खूप जास्त होत होतं. पण नंतर कस्टमरने जसं सांगितलं होतं त्याच पद्धतीने ते मी कटिंग करून घेतली. आणि ते बघा अशा प्रकारे इथं मी बाहीचा शेप दिलेला आहे. दंडगेर आहे दहा इंच, त्याचा हाफ पाच इंच घेतलं आणि ते बघा मुंडा आपला होता साडेसात इंच, तसंच मार्किंग करून घेतलं आणि हे दोन्ही पॉईंट इथं आपल्याला असे जोडून घ्यायचे आहे. आता पफसाठी आपल्याला कसं मार्किंग करायचं ते जेवढं पण आपण मुंडा घेतलाय त्याचं हाफ करायचं आणि वर आपल्याला जेवढं पण हवं असेल तर तुम्ही इथं तीन चार पाच इंच तुमच्या आवडीने कितीही घेऊ शकता. तर मी इथं चार इंच घेतलं होतं आणि ते बघा अशा प्रकारे पफसाठी असा परफेक्ट शेप देऊन घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करायची आहे. जास्त आपण वरती चार पाच इंच घेतलं तर जो पफ आहे तो अजून जास्त येतो आणि कमी घेतलं तर कमी, म्हणजे तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे घेऊ शकता. कमी चुन्या हव्या असतील तर ते अडीच तीन इंच घेतलं तरीही चालेल आणि जास्त पफ हवा असेल तर तुम्ही चार पाच इंचापर्यंत सुद्धा घेऊ शकता. इथे बघा पूर्ण आता ब्लाऊजची आपली कटिंग झालेली आहे. त्या हे सगळे आपण अस्तर कापलेलं आहे ते आता मेन ब्लाऊज पीसवर ठेवून इथं आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर बॉर्डरच्या खाली जो कपडा असतो ना तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा असतो, कारण मग काय होतं क आपण जो बाही जोडताना कमी जास्त झालं ना मग बॉर्डर व्यवस्थित सरळ अशी येत नाही, त्याच्यामुळे इथं आपल्याला सगळ्यात अगोदर ही जी बॉर्डर आहे ती इथं कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा खालच्या साईडचा जो प्लेन कपडा होता तो इथे मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता इथं बॉर्डर जशी दिली होती त्याच्यानुसार मी इथं घडी घातली आणि इथं बघा सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, कारण पफ स्लीव्ज असल्यावर आपल्याला जॉईंट वगैरे देऊन चालत नाही. साईडला असेल जॉईंट तर ठीक आहे, पण वरती इकडे तिकडे आपण नाही जॉईंट देऊ शकत. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी पफ स्लीव्ज ठेवून गेले घेतला आणि त्याच्यानंतर पॅटर्न कसे ॲडजस्ट होतात ते बघितलं, कारण आपल्याला पुढचा भाग आहे तो तो बंद बाजूने काढायचा होता आणि बॅक ओपन असल्यामुळे ते ओपन साईडला काढायचं होतं, पण सगळं व्यवस्थित असं ॲडजस्ट होत नव्हतं. तर मी उभी घडी घालून पण बघितलं पण नव्हतं ॲडजस्ट होत, तर मग थोडंसं आपल्या साईड पार्टला जॉईंट येत होता, तर मला चला ठीक आहे, मग त्यानुसारच मी इथं बाकीचे सगळे पॅटर्न ठेवले आणि इथं कट करून घेतले. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं मिळणार आहे, कारण एक तर घागऱ्याचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यातून आपल्याला बॅक हुक आहेत आणि इनव्हिजिबल पायपिंग पण आहे. तर इथे बघा अशा प्रकारे खूप सुंदर असा आपला ghagra choli इथे बनवून तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लाऊजची आणि स्कर्टची फिनिशिंग एकदम परफेक्ट अशी. तर तुम्हाला हा ghagra choli बनवायला शिकायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पुढचे व्हिडिओ जे येणार आहेत ते अगदी डिटेलमध्ये सगळे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघायला भेटणार आहे. कट स्कर्ट पण जे आहे ते अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. प्लेट कशा टाकायच्या, कमरेचं माप कसं काढायचं, अस्तर कसं कट करायचं, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ होणार आहे.